तर बातमी आहे वैष्णवी हगवणे प्रकरणासंदर्भात. सासरा राजेंद्र हगवणे, दीर सुशील हगवणे आणि निलेश चव्हाणची पोलीस कोठडी आज संपते. तिघांना देखील आज शिवाजीनगर कोर्टात दुपारी 2 वाजता हजर केले जाईल. पोलीस पुन्हा तिघांच्या चौकशीसाठी न्यायालयाकडे पोलीस कोठडी मागण्याची शक्यता आहे. तर म्हाळुंगे MIDC पोलिसात शशांक आणि लता हगवणे यांच्या विरोधात दाखल असलेल्या जेसीबी फसवणुकीच्या तपासासाठी म्हाळुंगे पोलीस येरवडा कारागृहातून लता आणि शशांक यांचा ताबा घेणार आहेत. वैष्णवी हगवणे प्रकरणासंदर्भातली एक मोठी अपडेट म्हणावी लागेल. सासरा राजेंद्र हगवणे, दीर सुशील हगवणे आणि निलेश चव्हाणची पोलीस कोठडी आज संपते. तिघांना देखील आज शिवाजीनगर कोर्टात हजर केलं जाईल. दरम्यान पुढे आता पुन्हा एकदा पोलीस तिघांच्या चौकशीसाठी न्यायालयाकडे पोलीस कोठडी मागण्याची शक्यता आहे. तर म्हाळुंगे MIDC पोलिसात शशांक आणि लता हगवणे यांच्या विरोधात दाखल असलेल्या जेसीबी फसवणुकीच्या तपासासाठी म्हाळुंगे पोलीस येरवडा कारागृहातून लता आणि शशांक यांचा ताबा घेतील.